हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये, जिच्याचं नाव आहे Gauri Magar. तर चला, खूप दिवस झालं ना मी बटाट्याची भाजी बनवली नव्हती, ती पण मिरचीची म्हणजे पिवळी बटाट्याची भाजी बनवली नव्हती. तर म्हटलं चला आज बनवावी आणि ती तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी की मी कशी बनवते. तर मग मी गॅस चालू केला, त्याच्यावरती छोटेसं कढई तापत ठेवलेले आहे, म्हणजे अशी पातेलं टाईपमध्ये ते आहे. तर त्याच्यामध्ये तेल घातलं, एक चमचाभर मोहरी घातली, चमचाभर जिरे घातले, त्याच्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. आता आपण मस्त त्याच्यामध्ये थोडासा चिमूटभर, थोडा चिमूटभरला जास्त हिंगसुद्धा घालून घेऊयात. मस्त जिरे आणि मोहरी आणि कढीपत्ता तडतडून द्यायचा आहे मस्त, म्हणजे त्याचा वास व्यवस्थित येतो आणि मोहरी तडतडल्याशिवाय मग त्याची चव छान लागत नाही, नाहीतर ती कडवट लागते तशीच्या तशी. तर हिंग मस्त भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण मस्त बारीक चिरलेला मीडियम आकाराचे छोटे छोटे 2 कांदे मी त्याच्यामध्ये चिरून घातलेले आहेत. मस्त कांदा एकदम भाजून द्यायचा आहे, जो की मस्त लालसर होईपर्यंत, गोल्डन होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे कांदा. तर कांदा मस्त असा भाजायचा आहे, एक 4 ते 5 मिनटं आपण मस्त असा कांद्याला भाजून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित भाजायचा, नाहीतर कच्चा कांदा अजिबात छान लागत नाही. तर हे बघा कांद्याचा कलर आता तुम्ही बघा आणि नंतर आपण पाहूयात की तो कांद्याचा कलर कसा होतोय. तर मस्त हलवत राहायचं आहे. तर इकडे कांदा भाजतोय तोपर्यंत इकडे मी बटाटे सोलून घेत आहे. तर हे बघा मस्त कांदा आपला भाजतोय, अजून मधून त्याला आलटी-पलटी करून घ्यायचं आहे. आणि मोहरी वगैरे बघा किती छान टम्म फुगलेली आहे. मोहरीला चांगलं नाचून द्यायचं, जिऱ्यांना पण मस्त नाचून द्यायचं आणि मगच आपण त्याच्यामध्ये बाकीचे पदार्थ घालायचे, म्हणजे छान फोडणी बसते बरं का. तर हे बघा मस्त वाफ कशी येते आणि कांदा छान आपल्या तेलामध्ये भाजतोय बरं का. तर आता एक 3 ते 4 मिनटं होत आलेले आहेत, कांदा भाजतोय आणि आता आपला कांदा बघा किती छान झालेला आहे. तर बघा गोल्डन ब्राऊन कलरवरती आपला कांदा भाजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये मी काय केले, मिरची आणि थोडासा आल्याचा तुकडा, जिरे आणि 4 ते 5 एक लसणाच्या पाकळ्या, त्याचं मी वाटण बनवलेलं आहे मस्त. कारण की बटाट्याला ना अशी पहिलं जसं बटाट्याची भाजी लागायची ना तशी खरंच आताच्या बटाट्याला चवच नाही का काय माहीत. पहिले बटाट्याची भाजी एवढी छान व्हायची की त्या बटाट्याला स्वतःची चव असायची, पण आता व्यवस्थित लागत नाही. फक्त कांदा आणि मिरची चिरून घातली ना तरी बटाटा खूप छान व्हायचा, पण आता ना बटाटा गोड गोड लागतो. म्हणून मी ना मस्त मग मिरची वाटून घेतली. मिरची वाटली की मग पूर्ण बटाट्यात जाते आणि मग त्याने व्यवस्थित बटाट्याची चव अशी तिखट येते, नाहीतर असं गुळचाट वगैरे बोलतात ना, तशी गुळचाट गुळचाट चव येते बटाट्याची की तो गोड गोड लागतो, म्हणून मग तसं आवडत नाही. म्हणून मग मी मिरची आणि जिरे, लसूण आणि थोडंसं आलं त्याच्यामध्ये बारीक केलेलं आहे आणि हे सुद्धा मस्त परतून घ्यायचं आहे. तर आता मिरचीसुद्धा छान भाजून घ्यायची आहे. तर दोन्ही भाजून व्यवस्थित घेतलं. तर बघा मिरची पण मस्त भाजलेली आहे. मिरची टाकली की जरा व्यवस्थित सारखं हलवत राहायचं, कारण मग मिरची लगेच खाली चिटकते आणि करपायला चालू होते, कारण ती वाटलेली मिरची आहे म्हणून. तर हे बघा मस्त अशी मिरची आपली भाजलेली आहे. आणि कलरसुद्धा बघा किती छान दिसत आहे. मसाला एकदम असं वाटत आहे की आता ह्या भाजीपासून वडे बनवले ना तर एवढे सुंदर होतील असं वाटत आहे. पण आपण मग वड्यामध्ये कांदा नाही घालत, काही काही जण घालतात पण मी नाही घालत, नाहीतर असं वाटतं की पटकन ह्याचं वडेच बनवावे असं तर मला वाटत आहे. तर बघा छान मस्त ह्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला मस्त हे हलवायचं आहे. बघा कलर वगैरे किती छान आलेला आहे आणि सुगंध एवढा छान भाजीचा आपल्या येत आहे, दरवळत आहे की जशी बटाट्याची आपण भाजी केली तसाच सुगंध येत आहे एवढा सुंदर. तर हा बघा उकडलेला बटाटो मी छोटे छोटे त्याचे काप केले, म्हणजे असे ओबडधोबड कापून घेतलेले आहेत. पण ना मोठ्या मोठ्या बटाट्याच्या फोडी मला नाहीत आवडत, कारण त्याच्यामध्ये मग हे आपला मसाला जो आहे ना तो आतपर्यंत जात नाही, म्हणून मग मी ना अशा फोडी करते आणि पुन्हा आपण जे उलताना वगैरे असतो त्याने हलवतो ना, असे त्याने हळू छोटे छोटे असे याचे त्याला तोडून घेते. बघा हे असं करायचं आहे आणि छान असं हे भाजीला पण मिक्स करायचं आहे. तर कलर वगैरे बघा किती सुंदर दिसत आहे आणि तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे मला ही भाजी बघून, कारण इतकी सुंदर झालेली आहे, फक्त दिसतच नाही तर ती तेवढी सुंदर झालेली सुद्धा आहे. तर बघा मस्त सगळीकडून आपण व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. तर बघा मस्त प्रत्येक बटाट्याला, प्रत्येक बटाट्याच्या फोडीला मसाला चिटकलेला आहे आणि सगळा मसाला बघा जिरे, मोहरी, आपल्याला सगळं कढीपत्ता सगळं एकदम व्यवस्थित दिसत आहे आणि आपली बटाट्याची चमचमीत भाजी आता तयार होणार आहे. त्याच्यामध्ये आपण मस्त चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. मीठ घातलेलं नाही मी. तर मस्त अशीच ह्याची वाफ काढायची. हे बघा मीठ घालून घ्यायचं आहे आणि मस्त एक 5 मिनटं ना मी ह्याला वाफ काढून घेणार आहे, कारण वाफेवरती शिजली ना एक दणदणीत वाफ काढून घेतली ना की भाजीची चवच बदलते, एकदम भारी लागते टेस्ट.
तर मस्त परतून घ्यायचं आणि मग आपण ठेवूयात त्याला झाकून. हे बघा, असे व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे सगळीकडून व्यवस्थित. आणि बघा, ह्या बटाट्याच्या फोडी पण दिसतात आणि छोटे छोटे हे पण दिसतात, असं वाटत नाही मी कापले. तर हे असं व्यवस्थित झालं पाहिजे. खूप बटाट्याच्या मोठ्या फोडी ठेवल्या की आतमध्ये त्या बटाट्याला काहीच चव लागत नाही, तिखट पण जात नाही, फक्त मग तो गोड गोड लागतो बटाटा. तर बघा, झाकून ठेवलं आहे मी आणि आता एक 5 मिनटं ह्याला मस्त 5 ते 7 मिनटं झाकून असं ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. तर हे बघा, आपला बटाटा किती सुंदर दिसत आहे आणि वरून आपण ह्याच्यावरती ताजी ताजी फ्रेश कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर एवढा सुंदर बटाटा आपला दिसत आहे आणि तयारसुद्धा झालेला आहे. तर मग तुम्हाला ही माझी रेसिपी फक्त बघत असाल तर एकदा नक्की ट्रायसुद्धा करून बघा. आणि नवीन आपल्या चॅनलवरती असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, माझी रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर मग नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. खूप लोक फक्त व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाहीत. तर प्लीज रेसिपी आणि आपले video, short video, long video आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. आणि बटाट्याची भाजी थोडी जरी आवडली असली तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका. आणि फायनली भाजी तयार झालेली आहे, किती मस्त दिसत आहे. तर या मग खायला आणि नक्की ट्रायसुद्धा करून बघा कशी आहे. तोपर्यंत बाय बाय. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. धन्यवाद आणि बाय बाय. हा काय भारी दिसत आहे भाजी. ओ हो.